नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भरपूर आपण वेगवेगळे व्हिडिओ वजन कमी करण्यासंदर्भात माहिती सांगतच आलो. त्यामध्येच मित्रांनो, आज परत एक नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे. तो म्हणजे ह्या 5 सोप्या गोष्टी जर तुम्ही घरगुती ट्राय केल्या की तुमचं वजन नक्कीच कमी होईल. तर मंडळी, यामध्येच आता ह्या कुठल्या 5 सोप्या गोष्टी की ज्या आपलं वजन कमी करू शकता. आजच्या ह्या युगामध्ये भरपूर जण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे व्यायाम, डाएट करतात, पण आता घरगुती ह्या 5 सोप्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. बदलेले लाईफस्टाईल, बिझी शेड्यूल, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि इतरही काही कारणामुळे आजकाल वजन कंट्रोलमध्ये ठेवणं एक मोठं आव्हान बनलं आहे. त्याहूनही चिंतेची बाब म्हणजे एकदा एक वजन वाढलं, शरीराची चरबी जमा झाली तर वेगवेगळे आजारही होतात. बऱ्याचदा तर वजन कमी करण्यासाठी केलेले वेगवेगळे प्रयत्नही फेल होतात. फक्त जिमला जाऊन किंवा आहारात बदल करून वजन कमी करता येईल असं नाही हा. यासाठी काही healthy सवयीसुद्धा तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. आता अशा सवयीबद्दल आम्ही आज तुम्हाला माहिती सांगणार आहोत. जर तुम्हाला लवकर वजन कमी करायचं आहे असेल तर शुगर बंद करावी लागेल, पण शुगर घेणे एकदम बंद न करता हळूहळू बंद करा. काही गोड खाण्याची इच्छा होत असेल तर तुम्ही फळ खाऊ शकता. यातून तुम्हाला शरीरासाठी आवश्यक पोषण मिळेल आणि वजनही कमी होईल. आता यानंतर मित्रांनो, प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजे. शरीरात जर प्रोटीनची कमतरता झाली असेल तर मेटाबॉलिझम स्लो होतो, ज्यामुळे वजन कमी करण्यात अडथळा येतो. अशाच डाएटमध्ये प्रोटीनचा समावेश करा. पनीर, मोड आलेले कडधान्य यातून तुम्ही प्रोटीन मिळवू शकता. यांना स्नायू मजबूत होतील आणि चरबीसुद्धा कमी होईल. आता चालायला विसरू नका की बाबा व्यायाम कसा केला पाहिजे. आता जर वजन कमी करण्यासाठी सगळ्यात सोपी आणि प्रभावी पद्धत म्हणजे पायी चालणं. रोज किमान 40 मिनिटं वॉक केल्यास ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, चरबी कमी करण्यास मदत मिळते. पायी चालल्याचा आणखीन एक चांगला फायदा म्हणजे यांना मूडही चांगला राहतो. आता पाणी जास्त पिलं पाहिजे. आता मित्रांनो, दिवसभरातून किमान 3 ते 4 लिटर पाणी पिण्याचा सल्ला अनेक एक्सपर्ट देतात. वजन कमी करण्याचा हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. पाण्याने पचन चांगलं होतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतो, तसेच पाण्याने भूकही कंट्रोल होते. शिवाय पाण्याने शरीरातली विषारी तत्वही बाहेर पडतात, यांनाही वजन कमी करण्यास मदत मिळते. आता झोप. मंडळी, वजन कमी करण्यासाठी पुरेशी झोप घेणे खूप महत्त्वाचे ठरते. झोपेची क्वालिटीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. पुरेशी झोप द्यायला तर हॅप्पी हार्मोन्स रिलीज होतो, ज्यामुळे शरीराला आराम मिळतो. रोज 7 ते 8 तासाची झोप वजन कमी करण्यासोबतच एकंदर आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी गरजेची ठरते.
तर मंडळी, अशा स्वरूपात तुमच्या तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये ह्या घरगुती उपाय नक्की करा, तुमचं वजन नक्की कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.